नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, मी तुम्हा अर्जुन अर्जुन म्हणतो, मी तुम्हा सगळ्यांना दाखवतो की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. आणि आता मंडळी अर्जुन कल्पनाताईंना म्हणतो, मम्मा तुला एक ना एक दिवस नक्की कळेल की मिसेस सायलीला नात्यांची तेवढीच किंमत आहे जेवढी तुला आहे. आणि आता मंडळी अर्जुन कल्पनाताईंच्या जवळ जाऊन बसतो खाली आणि तो म्हणतो, मम्मा तुला एक ना एक दिवस लवकरच कळेल की मिसेस सायली जे काय वागत होत्या ना ते खोटं नव्हतं, ते खरं होतं. मग आता मंडळी ही नाटकी प्रिया मध्येच म्हणते, म्हणजे मग तुमचं ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पण खोटं नव्हतं काय? आणि नवरा बायकोसारखे सण साजरे करत होतात आणि पूजा करत होतात ते सगळं खोटं नव्हतं वाटतं. आणि आता मंडळी हे बोलल्यानंतर आता अर्जुनला खूप जास्त राग आलेला आहे आणि तो म्हणतो, जस्ट शट your mouth, गप्प बस. माझ्या मिसेस सायलीसाठी या घरातलं सर्व नातं खरं होतं तन्वी, कळालं का तुला? आणि म्हणूनच मिसेस सायली पूर्णाजीला वेळेवर औषध द्यायच्या. आणि आता मंडळी पूर्णाजीला आठवत असतं की सायली कशी आपली सेवा करायची. आणि आता मग अर्जुन म्हणतो, आणि डॅड जेव्हा तुम्हाला बिझनेसमध्ये प्रॉब्लेम झालेला, जेव्हा तुम्हाला अटक झाली होती तेव्हा मिसेस सायलीने स्वतःची जीवाची पर्वा न करता तुम्हाला सोडवलेलं. आणि आता मंडळी बघा, प्रतापरावांना पण आठवत आहे की सायलीने कसं प्रतापरावला म्हणजे वाचवलेलं. आणि काय गं ए अस्मिता ताई, तुझ्या कार्डचा जेव्हा प्रॉब्लेम झालेला होता, आपल्या दारामध्ये माणसं आले होते पैसे मागायला आणि तेव्हा तुला मिसेस सायलीनेच मदत केलेली होती. काय गं अस्मिता ताई, तुला आठवत आहे ना हे सगळं? आणि काय रे अश्विन, आ तू तर ते करायला गेलेला जे तर आज आजपर्यंत तर कोणीच नाही केले. तू स्वतःचा जीव घेणार होतास ना, आणि तेव्हा तुला कोणी वाचवलं? तुझ्या वहिनीनेच ना. अरे जिला तू वहिनी बोलायला नाही बोलतोय ना ती म्हण म्हणजे तिनेच तुला वाचवलेलं, कळालं का? का रे, का केलेलं तुझ्या वहिनीने असं? तुझं आणि तिचं नातं खोटं होतं म्हणून केलं का रे तिने हे सगळं? आणि आता मंडळी अर्जुन म्हणतो की आ आता तुम्ही मला माझं म्हणजे फायनल प्रश्नाचं उत्तर द्या. जेव्हा मिसेस सायली माझ्याशी भांडून अलिबागला गेल्या आत्याला शोधायला, वीस वर्षानंतर पूर्णाजीची तिच्या मुलगीशी भेट घडवून दिली, का केलं मिसेस सायलीने असं? त्यांचं आणि तुमचं नातं खोटं होतं म्हणून? आईवर करावं इतकं प्रेम त्यांनी प्रतिमा आत्यावर केलेलं आहे. प्रतिमा आत्याला तिने माणसात आणलेलं आहे आणि तिला लहान मुलासारखं बोलायला शिकवलं मिसेस सायलीने. का हे सगळं कशासाठी केलं मिसेस सायलीने? नातं खोटं होतं म्हणून?
आणि तुमच्या सगळ्यांना जर हे सगळं पटत नसेल ना तर काय हरकत नाही आहे, पण मी प्रयत्न करतच राहणार आणि सिद्ध करून दाखवेल की माझ्या मिसेस सायलीचं तुमच्याशी नातं खोटं नव्हतं म्हणून. आणि आता मंडळी इकडेच बघा, सायली मधुभाऊला समजवत असते की आओ आओ मधुभाऊ तुम्ही असं काय करता, तुमचं अंग किती गरम आहे, अहो आता तरी जाऊन या ना डॉक्टरांकडे. आणि आता मंडळी अर्जुन आलेला असतो आणि तो बाहेरून सगळं ऐकत असतो. आणि आता मंडळी मधुभाऊ म्हणत असतात की मला नाही जायचं आहे डॉक्टरांकडे. आणि आता मंडळी शेवटी आता कुसुमताईच म्हणते की मी मधुभाऊ मी तुमच्यासाठी असा मऊ मऊ छान भात करते, मग आपण वाटलंच तर नंतर जावं डॉक्टरांकडे. आणि आता मंडळी बघा, आता तेवढ्यात आता अर्जुन आलेला आहे आणि आता अर्जुनने आता मधुभाऊचा हात पकडलेला आहे. आणि आता मंडळी म्हणजे आता मधुभाऊ शॉक झालेले असतात आणि सायली एकदम खुश झालेली असते. आणि आता मंडळी तसंच आता अर्जुन येतो तसंच आता सायली आता बाजूला जाते. आणि आता मंडळी अर्जुन आता मधुभाऊला म्हणतो, अहो काय तुम्ही मधुभाऊ, अहो हे दोघी तुम्हाला काळजीपोटी बोलत आहेत ना, चला डॉक्टरांकडे जाऊया, तुम्ही का नाही जाते बरं. आणि आता अर्जुन म्हणतो, बाय the way मधुभाऊला एवढं काय झालेलं आहे एक्झॅक्टली, म्हणजे काय झालेलं आहे. मग आता कुसुमताई म्हणते की डोकं दुखते आणि ताप आलेला आहे. आता मधुभाऊ कुसुमताईला म्हणतात कुसुम. आणि आता अर्जुन मधुभाऊच्या डोक्यावर हात लावतो आणि तो म्हणतो बाप रे किती गरम आहे. आणि आता मंडळी मधुभाऊ आता अर्जुनला म्हणतात काय रे ही काय तुला शाळा वाटते का, हा की तू इकडे रोजची रोज हजेरी लावतो. आणि आता मंडळी अर्जुन म्हणतो अहो मी खूप जास्त चांगला विद्यार्थी आहे मधुभाऊ, अहो काय काय तुमच्यासारखे स्टुडंट असतात नाही म्हणजे असे काय काय म्हणजे विद्यार्थी असतात, चला शाळेत चला शाळेत म्हटलं की तरी पण नाही नाही असे म्हणतात आणि मग रोडावरच रडत बसतात. आणि आता मंडळी मधुभाऊ म्हणतात की मला तर असं वाटत आहे आगी तुला मी आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढू, आपण तुझ्याशी मी अशी वाद घालत बसू इतकी ताकद नाही आहे माझ्या अंगात. आणि आता मंडळी अर्जुन असं करतो शा आणि मग मधुभाऊच्या बाजूला जाऊन बसतो. आणि मग मधुभाऊ असे जोरात ओरडतात, हे तू माझ्या बाजूला का बसलास. आणि मग आता मंडळी अर्जुन म्हणतो की काय मधुभाऊ, आओ आओ तुमच्या अंगात ताकद नाही आहे, हा मग तुम्ही भांडणार कसे, मग मजा कशी येणार. अहो पहिले तुम्ही एकदम बरे व्हा, मग आपण चालू करूया आपल्या भांडणीचा सीझन टू. आणि आता मंडळी मधुभाऊ जोरात म्हणतात त्याचं वागणं मला असह्य होत आहे, याला आपल्या घराबाहेर काढा. आणि मग आता कुसुमताई अशी नाटक करते आणि मग अर्जुनला बाहेर काढते. आणि आता मंडळी अर्जुन आता खिडकीतून म्हणतो चला मी जातो मधुभाऊ. नाही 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 सॉरी, माझ्या बायकोने मला शिकवलेलं आहे हा की जातो नाही म्हणायचं, येतो म्हणायचं, येतो. तर तर हा तर चला मधुभाऊ मी येतो परत. आणि मग आता जेव्हा असं अर्जुन म्हणतो तेव्हा मधुभाऊ अजून संतापतात आणि ते म्हणतात चल निघ इथून. आणि मग अर्जुन पळून जातो. आणि आता कुसुमताई आणि सायली मधुभाऊला शांत करतात. आणि आता मंडळी इकडेच बघा, कल्पनाताईंना पत्र भेटलेलं आहे.
आणि त्यासोबत एक मिठाईचा बॉक्ससुद्धा भेटलेला आहे. आणि मंडळी ते पत्र महिपतनी पाठवलेलं आहे. आणि आता कल्पनाताई वाचतात, त्यात लिहिलेलं असतं, अर्जुन सुभेदार जेव्हा मधुभाऊला बेलवदी सोडवलेलं तेव्हा तुम्ही मला मिठाईचा बॉक्स पाठवलेला आणि आता माझ्याकडून तुमच्या सगळ्यांसाठी हे खास पेढे. आज माझ्या मुलीचा वात्सल्य आश्रमशी काहीच संबंध नव्हता असं असं माझ्या वकिलाने सिद्ध केलेलं आहे. तुम्ही तुमचं तोंड गोड करा आणि आता तरी त्या खुनी मधुकर पाटीलची साथ देणं बंद करा, नाहीतर तुमचं तोंड परत कडू व्हायला वेळ लागणार नाही. तुमचाच मित्र महिपत शिखरे. आणि आता मंडळी ही आता पूर्ण आजी म्हणते की अर्जुनचा गुंड लोकांशी संबंध येतो या केसमुळे. आणि आता मंडळी ते परत पूर्ण आजी म्हणतात की अगं कल्पना, अशा अर्जुनचे तर असे केस आपल्या घरापर्यंत तर कधीच आले नाही आहेत ना. आणि आता मंडळी ही नाटकी प्रियामध्येच म्हणते की ही सायली किती त्रास देत आहे ना तुम्हाला. आणि आता कल्पनाताई म्हणते की मी तिला आपल्या घरात येऊन दिलं ना त्यावेळीला, हीच माझी सगळ्यात मोठी चूक आहे. आणि आता मंडळी इकडेच बघा, या या नाटक्या प्रियाने साक्षीला फोन लावलेला असतो. आणि आता ती म्हणते की अगं हॅलो साक्षी, ती पेढे पाठवायची आयडिया तर एकदम भन्नाट होती ग. आणि आता साक्षी म्हणते की अच्छा, म्हणजे तुझ्याकडे पेढे आले. आणि आता मंडळी बघा, आता तेवढंच आता अस्मिता आलेली असते. आणि मग आता अस्मिता म्हणते की अगं तन्वी, मी सगळं ऐकलेलं आहे. मग आता प्रिया म्हणते काय अगं तू काय ऐकलंस गं? मग आता अस्मिता म्हणते की अगं तू अगं तू आता रविराज काकांशी फोनवर बोलत होतीस ना, अगं ते मला ते पेढेचं सर म्हणजे आता ते मला ते पेढेचं सगळं कळालेलं आहे. आणि आता मंडळी इकडेच बघा, मधुभाऊ सारखे सारखे म्हणत असतात, म्हणजे ते सायलीला म्हणत असतात की मला लोणचं दे. अगं म्हणजे मग तुम्हाला लोणचं दिलं ना, हा मग मी ते जरासं भात संगती खाईल. मग आता कुसुमताई म्हणते की वा वा वा, अहो सायलीला जर ताप आला असता तर मग तुम्ही हा मग तुम्ही हा मग तुम्ही जर तिला दिलं असतं का खायला लोणचं? नाही, उलटं तुम्ही तिला तुमच्या हाताचा रट्टा दिलेला असता. आणि आता मंडळी असं बोलल्यानंतर आता मधुभाऊ शांत बसतात. आणि आता मंडळी तेवढ्यात आता म्हणजे आता कुसुमताईच्या घराच्या बाहेर आवाज येतात अर्जुनचे. अर्जुन म्हणतो free medical camp, free medical camp. अहो ताई, दादा, काकू, काकी, तुम्ही तुम्ही सगळे तुमचं सगळ्यांचं चेकअप करून घ्या, या लहान मुलं सगळेजण या आणि स्वतःचं हेल्थ चेकअप म्हणजे स्वतः हा म्हणजे स्वतःचं हेल्थ चेकअप करून जा. आणि आता मंडळी अर्जुनने जेव्हा त्याची अनाऊन्समेंट चालू केली तेव्हा खूप गर्दी झाली आणि आता सगळेजण त्यांचं त्यांचं चेकअप करत असतात. आणि आता अर्जुन आणि आता अर्जुन म्हणतो की या वयात तुम्ही तुमचा ताप वगैरे सहन करून नका घेऊ, तुम्ही तुमचं मुली मुलाचं ऐकून घ्या.
बाकी औषधं तर तुम्हाला डॉक्टर प्रधान देतील. Free medical camp, free medical camp. आणि आता मंडळी बघा, मधुभाऊ रागारागातून परत त्यांच्या घरी गेलेले असतात. आणि मग आता अर्जुन वॉर्ड बॉयला म्हणतो की जिकडे ते आतमध्ये बसले त्यांना उचलून आणा. आणि आता ते दोन वॉर्ड बॉय मधुभाऊला उचलतात आणि ते बाहेर आणतात. आणि आता मंडळी जेव्हा आता ते वॉर्ड बॉय मधुभाऊला आणतात तेव्हा सुद्धा आता अर्जुन म्हणतो की औषधं घ्या, गोळ्या घ्या, औषध प्या, सगळं करा आणि ताप तुमचा घालवा. आणि मंडळी मधुभाऊ असे रागातून बघत असतात. आणि आता मधुभाऊ काहीतरी जोरात वरडणारच होते, तेवढ्यात आता त्यांच्या तोंडात ते काहीतरी ते टेम्परेचरचं थर्मामीटर टाकलेला असतो. आणि आता मंडळी अर्जुन आता सायलीला खुणवत असतो की टेन्शन नका घेऊ. आणि आता मंडळी अर्जुन आता त्याची अनाऊन्समेंट परत चालू ठेवतो. आणि आता मंडळी हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.